मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची number one choice Marathi matrimony.
आज या ठिकाणी बजरंगबलीच्या दरबारामध्ये बजरंगबलीच्या साक्षीनं आज शनिवार दिवस आहे. बजरंगबलीच्या चरणी मी नमन करतो, महादेवाच्या चरणी नमन करतो आणि या ठिकाणी सगळ्या आमच्या आई बहिणी ज्या माझ्यासोबत पैदल फिरल्या त्यांना सगळ्यांना मी साष्टांग नमस्कार करतो की खरंच पाय दुखेपर्यंत तुम्ही फिरल्या. आणि तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की या ठिकाणी आपला आमदार सुद्धा पडला, माहित आहे ना, आमदार उभा केला होता. नवनीत राणासारख्या खासदार पडल्या, नवनीत राणा खासदार पडल्यामुळे या जिल्ह्याचे काय हाल झाले हे बजरंगबलीच्या साक्षीने तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. काय झाले माहित आहे ना? आता पता नाही आहे खासदाराचा, विकासाचा पता नाही आहे, कामाचा पता नाही आहे, पण तरी एक काम करणारी बाई तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने जी भांडत होती, लढत होती, महिलांचा आवाज बनून या जिल्ह्याचा आवाज बनून काम करत होती, ते फक्त जातीपातीच्या राजकारणामध्ये पडली पडली ना. या ठिकाणी आपण पाना चिन्हावर स्वाभिमान पार्टीवर बुंदेले साहेबांना उभं केलं, थोड्या मतानं आपला पराभव झाला आणि निवडून कोण आला? दारूचा दुकानदार आला. आला ना? काय एक वर्षामध्ये आलू शिल्लक सांगा बरं, शिल्लक आलू? अरे मी मंत्रालयामध्ये पाहतो, त्या विधानसभेमध्ये पाहतो, तुमचा आमदार कुठे आहे पता चालत नाही. आणि काय हालत केली या मतदारसंघाची हे बजरंगबलीच्या साक्षीने तुमच्या डोळ्यासमोर आहे. आणि आज पुन्हा मी या मतदारसंघाच्या, या प्रभागाच्या, या वार्डाच्या विकासासाठी पुन्हा मी मैदानामध्ये उतरलोय, फक्त विकासासाठी, आपला न्याय देण्यासाठी. म्हणून या ठिकाणी मी विनंती करेल आपल्या सगळ्यांना की अविनाश भाऊ कृष्णराव गायगोले यांना मी तिकीट मीच दिली आहे भाजपची. एक चांगला कार्यकर्ता आहे आणि एक चांगल्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी तिकीट मिळाली पाहिजे, निवडून आला पाहिजे. अध्यक्ष जर या ठिकाणी निवडून आला तर त्याच्या माध्यमातून Maharashtra मध्ये देवेंद्र फडणवीसांची सरकार आहे, देशामध्ये मोदीजींची सरकार आहे आणि त्यांच्यासोबत रवी राणा ठामपणे उभा आहे.
म्हणून मी तुम्हाला विनंती करेन, जर विकास करायचा आहे तर या ठिकाणी अविनाश गायगोला निवडून द्यावे लागेल आणि त्या ठिकाणी जेवढे पाना चिन्हावर आमचे उमेदवार आहे हे निवडून आले तर समजून जायचं. या ठिकाणी आमच्या काका बोलले, संजय भाऊ, त्यांनी त्यांचं दुःख व्यक्त केलं, पण हे लक्षात ठेवा, तिथं जरी अन्याय झाला असेल इथं अन्याय होऊ देणार नाही आणि ताकदीने या प्रभागाचा विकास करू, या वार्डाचा विकास करू. आमच्या ताई या ठिकाणी उपस्थित आहे, सुषमाताई या पाना चिन्हावर उभे आहे. जेवढे पाना चिन्हावर उमेदवार उभे आहे ते सगळे निवडून द्यायचे आहे. ते निवडून आले तर समजा रवी राणा निवडून आला हे समजून त्यांना मतदान करा. अरे विकास कसा करायचा, विकासाचे काम कसे करायचे हे या आमदाराला माझ्याकडे पाठवा, मी त्याची ट्युशन घेतो. अरे धम्मक असली पाहिजे काम करायची, विकास करायची धम्मक असली पाहिजे. त्या Maharashtra च्या सरकारमध्ये, त्या मंत्रालयामध्ये आवाज काढणारा व्यक्ती असला पाहिजे, तेव्हा विकास होते. या ठिकाणी मंदिराच्या कामासाठी कुठला निधीची वाट नाही पाहिली, पहिले लोखंड आणून टाकलं, सिमेंट आणून टाकलं आणि निवडून हे दोघे आले तर पंचवीस लाख रुपयाचा निधी या ठिकाणी दिला. आता तुम्हाला विचार करायचा आहे की विकास करणारा नेता पाहिजे की फक्त मतं मागून निवडून येऊन गायब होणारा नेता पाहिजे, हे तुम्हाला बजरंगबलीच्या साक्षीनं तुम्हाला विचार करावा लागेल. म्हणून या ठिकाणी एकच सांगतो की आजपर्यंत या मतदारसंघामध्ये नवनीत राणाने जे काम केले, नवनीत राणा जो विकास आणला या जिल्ह्यामध्ये आणला, या जिल्ह्याच्या महिलांचा आवाज बनवून संजय गांधीचा पगार तुमच्या महिलांचा वाढवून दिला, या ठिकाणी लाडक्या बहिणींचा पगार तुमचा चालू केला आणि येणाऱ्या भविष्यामध्ये या एरियामधले सगळे पी आर कार्ड, पंतप्रधान आवास योजनेचे घर हे सुद्धा गरिबांना आपल्याला द्यायचे आहे. म्हणून यासाठी आपल्याला पाना चिन्ह निवडून आणायचं आहे. तुमच्या समोर मी नवनीत राणासाठी मतं मागायला आलो तेव्हा नवनीत राणाचा पराभव झाला. या ठिकाणी पाना चिन्हावर बुंदेले साहेबांसाठी मतं मागायला आलो, बुंदेले साहेबांचा पराभव झाला. आता या पाना चिन्हाचा पराभव होऊ देऊ नका. हा गोर गरिबाचा सर्वसामान्य जनतेचा पाना आहे, हे चिन्ह आपल्या सगळ्यांचं आहे आणि हे समजून आपण सगळे या पाना चिन्हाच्या उमेदवारांना विजय कराल. आणि हे लक्षात ठेवा, यांच्या मागं माझी शक्ती आहे. या वार्डाचा विकास करणं, या वार्डाला पुढे आणणं, या वार्डाच्या पूर्ण समस्या सोडवणं, याच्यासाठी ठामपणे मी यांच्यासोबत उभा राहील, हे आपल्या सगळ्यांना बजरंगबलीच्या साक्षीनं वचन देतो.
या ठिकाणी आमच्या उमेदवारांची नावं सांगतो तुम्हाला. कमलाताई इंगडे, कोमलताई इंगडे, सुजाताताई पाटील, अमोल कावरे, सीमा तायडे, पूजा राय, सुषमा व्यवहारे, संजय नाते आणि बंटी लवटे. बंटी लवटे कुठे आहे? परत हा जरी लवटे असला तर आमदारापेक्षा जास्त कामं करणार. हा, म्हणून या ठिकाणी जेवढे नावं दिले, जेवढे नावं घेतले, माझी विनंती आहे तुम्ही सगळे खूप मेहनत केली. आमदारकीच्या वेळेस मी मेहनत केली, खासदारकीच्या वेळेस केली, पण या सगळ्यांना तुम्ही निवडून द्याल अशी मी हात जोडून विनंती करतो. कोण कोण निवडून देणार हात वरती करा बरं. पहा बजरंगबली पाहत आहे, ज्याला मतदान करायचं नाही त्यांना हात खाली ठेवा आणि ज्यांना मतदान करायचं आहे पाण्याला त्यांनी हात वरती करा. एक मत द्यायचं अविनाश भाऊ गायगवलेला आणि एक मत द्यायचं पाण्याला, बरोबर ना? आणि हे ताकदीनं आपल्याला सगळे निवडून द्यायचे आहे एवढी विनंती करतो. भारत माता की, भारत माता की. मला माहित आहे महिलांना स्वयंपाकी करायला लागते घरी जाऊन, म्हणजे अलग शिवाय त्या खायला लागेल वेगळ्या. म्हणून इथे जेवढे काही माणसं आले असेल घरचे, जर माझ्या आई बहिणींना कोणत्या माणसानं शिवाय दिल्या तर मी आणि तुम्ही त्या भावासाठी फिरल्या, मुलासाठी फिरल्या, आपल्या वार्डाच्या विकासासाठी फिरल्या, त्या आई बहिणींचे मी धन्यवाद मानतो. जय हिंद, जय Maharashtra.
मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची number one choice Marathi matrimony.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.